D M I T V मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयाची संपूर्ण अनुक्रमणिका अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. इतिहासाची पुस्तकं म्हटलं की अनेकांना कंटाळा येतो, पण या व्हिडिओमध्ये आपण फक्त धड्यांची नावं नाही बघणार, तर प्रत्येक प्रकरणात नेमकं काय शिकायला मिळणार आहे ते अगदी इंटरेस्टिंग पद्धतीने जाणून घेणार आहोत. तुमच्या मनात इतिहासाबद्दल असलेले सगळे गैरसमज दूर होतील आणि हा विषय किती महत्त्वाचा आणि मनोरंजक आहे हे तुम्हाला कळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातून तुम्हाला अभ्यासाची एक नवी दिशा मिळेल. आणि हो, आवडल्यास लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इतिहास लेखन, पाश्चात्य परंपरा. या प्रकरणात तुम्ही पाश्चात्य देशांमध्ये इतिहास कसा लिहिला गेला, त्याच्या वेगवेगळ्या पद्धती, विचारवंत आणि त्यांनी इतिहासाच्या अभ्यासात दिलेले योगदान याबद्दल शिकाल. यात ग्रीक इतिहासकारांपासून ते आधुनिक युरोपीय इतिहासकारांपर्यंतच्या प्रवासाचा समावेश असेल. दोन. इतिहास लेखन, भारतीय परंपरा. या प्रकरणात तुम्ही भारतातील प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंतच्या इतिहास लेखनाच्या परंपरा समजून घ्याल. यात प्राचीन शिलालेख, पोथ्या, बखरी तसेच ब्रिटिश आणि स्वातंत्र्योत्तर काळातील भारतीय इतिहासकारांनी इतिहासाकडे कसे पाहिले याचा अभ्यास कराल. तीन. उपयोजित इतिहास. या प्रकरणात तुम्ही उपयोजित इतिहास म्हणजे काय हे शिकाल. इतिहास केवळ भूतकाळाचा अभ्यास नसून त्याचा वर्तमान आणि भविष्याशी कसा संबंध आहे हे समजून घ्याल. इतिहासाचे ज्ञान विविध क्षेत्रांमध्ये, जसे की सामाजिक समस्या सोडवण्यासाठी, सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी कसे वापरले जाते हे देखील यात शिकाल. चार. भारतीय कलांचा इतिहास. या प्रकरणात तुम्ही भारतातील विविध कला प्रकारांचा इतिहास शिकाल. यात चित्रकला, शिल्पकला, स्थापत्यकला, संगीत, नृत्य यांसारख्या कलांचा विकास कसा झाला, त्यांना राजाश्रय कसा मिळाला आणि त्यातून भारतीय संस्कृती कशी घडली हे समजून घ्याल. पाच. प्रसार माध्यमे आणि इतिहास. या प्रकरणात तुम्ही प्रसार माध्यमांचा उदाहरण, वर्तमानपत्रे, दूरदर्शन, रेडिओ, इंटरनेट, इतिहासाच्या अभ्यासात आणि प्रसारात काय भूमिका आहे हे शिकाल. प्रसारमाध्यमे इतिहासाची माहिती लोकांपर्यंत कशी पोहोचवतात आणि त्यातून ऐतिहासिक दृष्टिकोन कसा विकसित होतो हे समजून घ्याल. सहा. मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास. या प्रकरणात तुम्ही मनोरंजनाची माध्यमे, उदाहरण चित्रपट, नाटक, दूरदर्शन मालिका, लोककला, इतिहासाचे सादरीकरण कसे करतात आणि लोकांपर्यंत इतिहास कसा पोहोचवतात हे शिकाल. ही माध्यमे ऐतिहासिक घटना आणि व्यक्ती कशा दाखवतात आणि त्यांचा समाजावर काय परिणाम होतो हे अभ्यास कराल. सात. खेळ आणि इतिहास. या प्रकरणात तुम्ही खेळांचा इतिहास आणि संस्कृतीशी असलेला संबंध शिकाल. यात प्राचीन काळापासून खेळ कसे विकसित झाले, त्यांचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय होते, विविध खेळांचे नियम कसे बदलले आणि खेळांनी समाजाला कसे आकार दिले हे समजून घ्याल. आठ. पर्यटन आणि इतिहास. या प्रकरणात तुम्ही पर्यटन आणि इतिहासाचा संबंध शिकाल. ऐतिहासिक स्थळांचे महत्त्व, पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला कसा फायदा होतो आणि ऐतिहासिक वारसा जपण्यात पर्यटनाची भूमिका काय असते हे समजून घ्याल. नऊ. ऐतिहासिक ठेव्यांचे जतन. या प्रकरणात तुम्ही ऐतिहासिक वास्तू, वस्तू आणि दस्तऐवज यांचे जतन करणे का महत्त्वाचे आहे हे शिकाल.
यात संग्रहालये, अभिलेखागारे आणि इतर संस्था ऐतिहासिक ठेवा कसा जपतात आणि त्याचे महत्त्व पुढील पिढ्यांपर्यंत कसे पोहोचवतात याबद्दल माहिती मिळेल. दहावीच्या इतिहासातील अनुकर्मनिका हा महत्त्वाचा टप्पा पाहिल्यानंतर आता आपण इतिहास लेखन, पाश्चात्य परंपरा या अत्यंत प्रेरणादायी अध्यायाकडे वळणार आहोत. या भागात आपण पाश्चात्य इतिहासातील महत्त्वाच्या विचारसरणी आणि इतिहासकारांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांनी इतिहासाकडे पाहण्याचा आणि तो लिहिण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. ग्रीक इतिहासकारांपासून ते आधुनिक काळात रँकेसारख्या विचारवंतांपर्यंत या परंपरेने इतिहासाला केवळ घटनांचा क्रम न ठेवता एक शास्त्रीय आणि चिकित्सक अभ्यास बनवले. या प्रवासात आपण ऐतिहासिक सत्याच्या शोधासाठी वापरल्या जाणाऱ्या विविध पद्धती, त्यांच्या मर्यादा आणि त्यातून विकसित झालेले नवीन दृष्टिकोन यांचा अभ्यास करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करतो. जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या ज्ञानाचा फायदा घेता येईल. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुमच्या काही शंका किंवा अडचणी असल्यास त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. भेटूया लवकरच पुढच्या पाठात. धन्यवाद.